शहरासह त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, पेठ, सुरगाणा, दिंडोरी या तालुक्यात कालपासून संततधार पाऊस सुरू आहे. यामुळं धरणाच्या जलसाठ्यात वाढ झाली आहे. दारणा, नांदूर माधेश्वर, कडवातून विसर्ग सुरू झाला आहे. काल दिवसभर पावसाने शहरात मुक्काम ठोकला. दोन महिन्यात पहिल्यांदा खऱ्या अर्थानं पावसाळा जाणवला. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील कोसळधारेनं नाशिक शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणात बहात्तर पॉईंट पन्नास टक्के जलसाठा झाला आहे. चार ते पाच तालुक्यात पावसाने जोर धरल्यानं धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. भावली धरण तुडुंब भरले आहे. काल दिवसभर पाऊस अधूनमधून सुरू होता. काल दिवसभरात पंधरा पॉईंट दोन मिलीमीटर पाऊस झाला. पावसाची संततधार असल्यानं कुठलीही दुर्घटना झाली नाही. मात्र चौका चौकात वाहतुकीची कोंडी मात्र जाणवत होती. संततधार पावसामुळं नाशिकच्या गोदाघाटावर पूरसदृश परिस्थिती पाहायला मिळत आहे. रामकुंडावरील अनेक छोटी मोठी मंदिरं पाण्याखाली गेल्याचं चित्र आहे. प्रशासनाकडून गोदाकाठ परिसरातील लोकांना हटवण्याचं काम सुरू करण्यात आलंय. प्रशासनाकडून नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर दारणा धरणातून शनिवारी एकोणीस हजार नऊशे बहात्तर क्युसेक वेगानं विसर्ग सुरू होता. तर नांदूर मध्यमेश्वरमधून तीन हजार पाचशे शहात्तर, पालखेडमधून दोन हजार एकशे एकतीस, कडवा धरणातून तीन हजार, पुनद धरणातून पाच हजार चारशे चाळीस क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. त्यामुळं नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर नाशिकला आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. गंगासागर तलाव देखील भरलेला आहे. त्र्यंबकेश्वर येथे संततधार पाऊस सुरू असल्यानं गंगासागर तलाव भरून ओसांडून वाहत आहे. तर परिसरातील नाले, नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. येथील अहिल्या, आंबोली, बेजे धरण भरल्याने जादा पाणी गंगापूर धरणातून प्रवाहित झालं आहे. त्यामुळं गंगापूर धरणाची पाणी पातळी वाढल्यानं जलसंपदा विभागाकडून सांगण्यात आलंय.